But it's okay. त्यानंतर मी त्याला व्हिडिओ कॉल केला. व्हिडिओ लेडीजसाठी दोनशे आणि जेंट्ससाठी तीन तीनशे. चल. Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदी असाल आणि मजेत असाल. मी पण खूप आनंदी आहे कारण आज माझी बहीण माझ्यासोबत आहे. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं आम्ही ट्रॅव्हलिंग करत होतो, मध्येच आमच्या गाडीने आम्हाला धोका दिला. आम्ही या टाईमला असणार होतो रायगड किल्ल्यावर, बट आत्ता आम्ही आहोत पालीमध्ये. ॲक्च्युली मंदिरच्या आतमध्ये ब्लॉग काढण्यासाठी किंवा फोटो काढण्यासाठी परमिशन नव्हती, सो त्यामुळे मी तिथे व्हिडिओ काही शूट केला नाही, बट शॉर्टमध्ये काही गोष्टी शूट केल्या, त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करते. सो आत्ता आम्ही पालीमध्ये आहे, गणपतीचं दर्शन झालं आणि आता आम्ही निघणार आहोत रायगड किल्ल्यावर. आणि गणपतीला जाण्यासाठी आम्ही असा काही लुक केला होता. कशी दिसते मी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि खरं सांगू ना तर थोडंसं उठल्या उठल्या खूप थोडीफार नर्वस झाले होते because of Trisha आणि श्री दोघं पण सोबत नाही आहेत. आणि श्री जो आहे तर तो रात्री रडत होता, सो त्यामुळे जरा जास्त सकाळी फील झालं, बट it's okay. त्यानंतर मी त्याला व्हिडिओ कॉल केला, व्हिडिओ कॉलवर बोलले. आणि त्रिशाने तर स्कूल मिस केलं आहे कारण मी तिला घेऊन गेले नव्हते त्यामुळे. आणि आत्ता आम्ही निघालेलो आहे आमच्या बसकडे. मागे खूप सुंदर डोंगर आहे, बट फॉग जो आहे ना त्याच्यामुळे तो क्लिअर दिसत नाही आहे ॲक्च्युली. इकडे पाहू शकता. We are on the way to bus. असं वाटलं होतं की इकडे थंडी कमी असेल, बट इकडे पण बिलकुल थंडी कमी नाही आहे. जशी तिकडे आहे तशीच इकडे आहे.
त्यामुळेच गाईज मला शॉल घ्यावा लागली.
त्यामुळे हिला शॉल घ्यावी लागली, तिला खूप जास्त थंडी वाजते.
थंडी वाजते.
मला पण वाजते, पण मग माझा ड्रेस जो आहे तर <laughs> ॲक्च्युअलमध्ये आहे इकडे थंडी.
आणि मे बी तुम्ही बी आल्या असता तर तुम्हाला एवढीच थंडी वाजली असती.
आत्ता वाजलेले आहेत साडे अकरा.
मॅडम, ते काय बोलताय, जाताना रोपवेनी जा, येताना पायी या.
अच्छा, जाताना रोपवेनी आहेत आणि पाहिजे.
कारण की उन्हात आणि खाऊन आहे ना चढणं नाही शक्य होणार आणि एक तर भुका लागली.
ऍक्च्युली आता साडे अकरा वाजले आणि खूप जास्त ऊन पडले आणि खूप जास्त भूक लागली. आम्ही जर जेवण केलं तर आम्ही रायगड चढू नाही शकणार.
आपण आहे ना पालीच्या ऐवजी इथं यायला पाहिजे होतं बरं का, बरं का.
सो त्यामुळे आता बघू सगळे काय डिसाईड करतात ते. साडे अकरा वाजले आणि एवढं ऊन आहे इकडे.
इथं पण सोय झाली असती आपली. इथं यायला पाहिजे होतं सुरुवातीला साडेसहाला.
सकाळी इकडे आलो असतो तर आपलं झालं असतं चढून सकाळी सकाळी. आता खूप जास्त ऊन झाले,
कसं चढावं, कसं उतरावं.
कसं चढावं कसं उतरावं, बापरे.
सकाळीच मी हिला तेच म्हणत होते की सनराईज पाहायला भेटला असता, बरं त्याचं काही नाही.
आता आम्ही इथे कुठेतरी जेवणासाठी थांबणार आहे आणि जेवण झाल्यानंतर रायगड चढणार आहेत आम्ही. त्यानंतर आमचा नेक्स्ट प्लेस कोणता मॅडम?
नाही, श्रीवर्धन.
हरिहरेश्वर.
नो, हरिहरेश्वरला स्टे आणि श्रीवर्धनला
अच्छा, हरिहरेश्वरला आमचा स्टे असेल नाईटला.
तर श्रीवर्धन म्हणत होते. गाईज, आमची इथेच बत्ती गुल झालेली आहे. अजून आम्हाला वरती जायचंय आणि खूप जास्त ऊन पण आहे.
खूप जास्त ऊन आहे, भयंकर भयंकर ऊन आहे. I don't know how we can done this.
कसं possible होणार बघूयात.
आता जस्ट आम्ही जेवण केलं, मटकी चपाती खाल्ली.
डोंगर तिथे चाललोत रायगडवर आता डोंगरावर.
एक नंबर मटकी होती, म्हणजे मला तरी खूप आवडली. सोबत कांदा लिंबू.
हम्म.
आणि म्हणजे इथे एवढं छान जेवण भेटेल असं वाटलं नव्हतं, बट इथे सगळी सोय आहे.
मग हॅलो,
आम्हाला वाटलं इथे काही सोय वगैरे नसेल, त्यामुळे मग आम्ही खो खोपोलीमध्ये दुपारी सॉरी सकाळी थांबलो होतो एक दीड तासासाठी.
ठेवते आता. ने नेट हे रेंज नाही येणार वरती.
एक भक्त निवासामध्ये गेलो होतो फ्रेश होण्यासाठी.
बापरे ऊन.
बट इथे आल्यानंतर असं समजलं की इथे पण भरपूर सोयीसुविधा आहेत. विदाऊट एनी टेन्शन आपण इथे येऊ शकतो एनी टाईम.
कॅप पण नाही आणली आपण.
पूर्ण सुविधा इथे अवेलेबल्स आहेत. आणि आता खूप जास्त ऊन झाले, त्यामुळे आम्ही जाणार आहे रोपवेनी. रोपवेचं तिकीट आहे लेडीजसाठी दोनशे आणि जेंट्ससाठी तीन तीनशे असं तिकीट आहे.
खूप जास्त ऊन आहे.
किती ऊन आहे यार, आपण कॅब पण नाही
आमच्या संगमनेरमध्ये कालच्या दिवशी पाऊस पडत होता आणि आज असं इमॅजिन केलं होतं की इकडे इकडे पण थोडंसं क्लायमेट चेंज असेल, बट नाही, इकडे खूप जास्त खूप जास्त ऊन आहे, भयंकर ऊन आहे. पावसाळ्यामध्येच येणं इथे परवडेल असं मला तरी वाटतं. पाहू शकता खूप ऊन आहे, बट नेचर एक नंबर.
कॅमेरा माझ्याकडे करते. गाईज, जर तुम्ही या दिवसांमध्ये यायचा विचार करत असाल तर आमच्यासारखी चुकी करू नका. कॅप आणि गॉगल नक्की घेऊन जा.
करूच नका. कॅप पण नाही आणि गॉगल पण नाही.
मॅडम आम्ही
या ना या ना, गॉगल पण नाही माझ्याकडे आणि कॅप पण नाही. किती किती मोठी चूक केली मी, मला खूप जास्त त्रास होतोय. ए मुलींनो, जेवण कसं होतं? एक खरंच ना एक नंबर. मटकीची चव कशी होती? छान होती ना? मला पण खूप आवडली, एक नंबर होती. आणि शंभर रुपयामध्ये अनलिमिटेड मटकी खा, चपाती खा, किती पण खा. आपण जाणार आहेत रोपवेनी.
रोपवेकडे पण
तिकीट आहे only two hundred for girls and three hundred for boys. मला ना खरंच असं वाटायला लागले आता की त्रिशा आणि स्त्रीला बरं झालं नाही आणलं, कारण जर दोघांना जर आणलं असतं ना तर इथेच डिहायड्रेशनचा प्रॉब्लेम जो आहे तर तो झाला असता. कारण भयंकर ऊन आहे, पाणी पण व्यवस्थित नाही आहे जसं हवं तसं, आणि लहान मुलांचं you know कसं असतं. सो त्यामुळे आता वाटतंय मला बरं झालं मी त्यांना आणलं नाही. थोडंसं सकाळी वाटत होतं, गिल्ट फील होत होतं, बट it's okay. इकडे खूप जास्त ऊन आहे. शंभरला कॅप, चल शंभर रुपयाला कॅप. माझ्या गावात तीस रुपयाला कॅप भेटती. तुम्ही माझ्यासारखी चूक करू नका. तुम्हाला जर यायचं असेल ना, तुमचे गॉगल्स, तुमचे कॅप, तुमच्या वॉटर बॉटल सगळं काही घेऊन या. कारण <coughs> इथे एक कॅप जर घ्यायची असेल तर ती हंड्रेड रुपीजला आहे. प्रत्येक ठिकाणी हंड्रेड रुपीज, वन फिफ्टी रुपीजला आहे. त्यापेक्षा आपण आपल्या गावातून पन्नास रुपयाला एकदम छान कॅप जे आहे तर ते आपल्याला अवेलेबल होते. सो माझ्यासारखी चूक करू नका, प्रत्येक गोष्ट आठवणीने घ्या. एवढी गर्दी आहे रोपवेसाठी. हम्म I don't know आमचा नंबर केव्हा लागेल आता. एवढी वेटिंग रोपवेसाठी.
अश्लील शब्द नाही वापरायचे. हो, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
सब चिटिंग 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 करते सब. मॅडम, मला पाठवत बरं का, काढणार नाही आता, माझी कॉलेज संपले. मला व्हिडिओ पाठवा ना.
हम्म.
सीसीटीव्ही कॅमेरे.
वाव. धन्यवाद. दोन तासांच्या वेटिंग नंतर आम्ही आता पोहोचलेलो आहोत रोपवेच्या जवळ आणि आता इथून रोपवे मधून आम्ही बसून जाणार वरती. चार मिनिट लागणार आहेत जाण्यासाठी. एकशे पन्नास मजली इमारत एवढं उंच हाईट एवढं आहे ते आणि चार मिनिट आम्हाला लागणार आहेत जाण्यासाठी. दोन तास वेटिंग केलं आम्ही आणि फायनली इथे आलोय.
इकडची साईडची.
कुठे थांबल तो?
खालपासून घ्या, पूर्ण घ्या ना. खालचं पण यायला आलं पाहिजे.
फायनली आम्ही रोपवे मध्ये बसलेलो आहोत.
ए बाई, इथंच काय झालं हिला?
तेच ना.
काय नाही,
मला
मला भीती वाटते. घाबरू नका, काहीच नाही झालं.
जात वाटतं ते हळूहळू.
बरं झालं इथं खाली आहे ना.
व्हायचं वेट ओव्हर खाली वरी.
मम्मी,
बस परत.
खाली नको बघू.
मला काहीच वाटत हे वाव, काहीच नाही वाटत आहे.
मला थोडी थोडी भीती वाटती.
तू वाटून घेतीये.
ऍक्च्युली मला पण वाटते माझ्या कानाच्या कानठळ्या बसलेल्या आहेत.
उलट खाली बघितल्यावर छान वाटतंय मला तर.
मला ना लय भीती वाटती.
मला हे सगळेजण आहेत म्हणून काहीच वाटत नाही आजूबाजूला.
इथं
खाली काहीच नाही वाटत आहे.
कान गच्च झाले.
मला तर काहीच नाही वाटलं.
गप्पे मला.
हा, खाली काय नाही वाटत.
म्हणजे खरंच काही वाटत नाही एवढं. उलट खाली बघा वाटतंय मला.
मी गप्पे, मी वरती बघते म्हणून मस्तपैकी बडबड करत चालले.
ज्ञानेश्वरी, आपलं वेट जास्त झालंय का इकडं?
माझे
शपथ, थोडीशी भीती
काहीच
कान गच्च
वाटतेय.
हे सगळं बंद असल्यामुळे
झाले.
माझे कान पण गच्च झाले.
व्हिडिओ पण नाही काढतायत.
हा ना मम्मी.
ए, काय भारी दिसतंय.
एकशे पन्नास मजले वरती आम्ही आलोय. Wow, what a beautiful nature. पावसाळ्यामध्ये कसली मज्जा येईल.
चाललंय.
आता तरी ऊन आहे त्यामुळे असं वाटतंय, बट
ए, जाताना बघा ना काय फास्ट जातंय
जाताना लय भारी
पावसाळ्यामध्ये एक नंबर.
ते.
बापरे, नो.
इकडे बघा ना कसं मस्त दिसतंय.
मस्त दिसतंय.
हे का वाजतंय?
मॅडम नाही ना, मला भीती वाटते, मी परत नाही रोपवे मध्ये बसणार.
हा छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजवाडा आहे.
बाई गं, नुसतं ते दगडच राहिले.
हा ना, इथे फक्त नंबर प्लेट दिलंय आणि पूर्ण स्पेस ओपन आहे. But just imagine, this is a place of Chhatrapati Shivaji Maharaj palace, sorry, this is palace of Chhatrapati Shivaji Maharaj.
या इथं हे जे चौक हे आहे ना, इथंच महाराजांचं म्हणजे नाही नाही निधन ह्या ह्याच ठिकाणी झालंय असं वाटतंय, कारण की त्यांना ब- उजव्या बाजूच्या इमारतीत महाराजांचे निर्वाण झाले असे मानले जाते. निर्वाण म्हणजे वरती गेले त्या हो, ते समाधी समाधी तिथे समोर आहे सर. हो, प्लेस आहे, पण शेवटचे क्षण त्यांचे इथे गेले.
गड जिंकल्यामुळे त्याला विजयस्तंभ म्हणतात. पलीकडच्या साईडला विटी बांधकामाची खोली आहे बघा पाठीमागे, याला टाकसाल म्हणतात. टाकसाल म्हणजे काय तर मिंट, छापखाना. राजांचे राजमुद्रा होऊन शिवराय नाणी त्या ठिकाणी घडली. राजमुद्रा अष्टकोनी. त्या राजमुद्रावरती लिहिले की प्रतिप चंद्रलेखे वर्ध विष्णू मांदिता मुद्रा भद्राई राजते. त्याचा अर्थ असा आहे, चंद्राचा कला कलेच्या प्रतीने वाढतं, शहाचा पुत्र शिवबा याचा स्वराज देखील त्या कलेच्या प्रमाणे वाढेल. वाढलेला स्वराज्य जनकल्याणच्या हितासाठी. या साईडला राजांची सज्ज केली. अलीकडच्या साईडला आयुधचं बांधकाम बघा. या बांधकामाला इतिहासामध्ये गुप्त खलबतखाना म्हणतात. चेंबर फॉर सिक्रेट डिस्कशन. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे गुप्तहेर होते, बरीच नाईक बहिर्जी. अठरा भाषांचं त्यांना विषयांमध्ये
फायनली.
साईडला मग आता मला काढ.
ईश्वरी.
पायाचं नको काढू.